अहिल्या देवी संत भगवान बाबा संत सेवालाल महाराज या सर्व महापुरुषा सहित स्वर्गीय मुंडे साहेबांना वंदन करतो आणि आजच्या ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आज या महायलगार सभेला आपल्या सर्वांचे नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब आले मी बीडचा या भूमीचा पुत्र या नात्यानं मी आपलं आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वांच मनापासून स्वागत करतो या क्रांतिकारी जिल्ह्यातून न्याय हक्कासाठी महायलगार आपण या ठिकाणाहून काढतो विधिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय गोपीचंदरावजी पडळकर विधिमंडळातील माझे सहकारी मनोजी कांदे अरे ज्याची खोलायची एवढं तर मला बोलू द्या पुन्हा तुम्ही हो। दोन अडीच महिने गप्पच होतो सन्माननीय हाके साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्वांची नावं मला घेता येतील मनापासून माफी मागतो आणि या महा सभेला आपण बीडला उपस्थित आहात बीडचा पुत्र या नात्यानं मी आपल्या सर्वांच मनापासून स्वागत करतो आज मी या व्यासपीठावर उभा करायचा म्हणून नाही कुठल्या समाजाचा विरोध करायचा म्हणून नाही कुठल्या समाजाच न्याय शब्द तुम्ही पण आणि तुम्ही पण लक्षात ठेवा न्याय आरक्षणाच्या विरोधात नाही आज मी इथं उभा आहे माझ्या ओबीसीच्या खंत व्यक्त केली की स्वर्गीय मुंडे साहेब जर आज हयात असते तर ही वेळ आली नसती स्वर्गीय मुंडे जबाबदारी कोणी घेऊ शकत नाही पण ओबीसीच्या न्यायी हक्कासाठी आपण हयात घातली आपला कार्यकर्ता इथं आज या सभेला संबोधित करतोय आपल्या सोबत आपण केलेल्या कधी कधी मला काही गोष्टीची कमाल वाटते मला काल रात्री दोन वाजता दोन वाजून काही मिनिट झाले असते आता सगळीकडेच मित्र फोन केला म्हणले बीज नाही सभेला तुम्ही येणार आहात का तुमचं कसं आहे का विचारतोय नाही म्हणले जरा सभेत आम्हाला काहीतरी म्हणलं मी तर येणारच आहे तुम्ही भुजबळ साहेब सुरुवातीला म्हणलात सुतळी बॉम्ब कुणी पण हे स्वतःचा अनुभव आहे तिथं बसले आहेत काय आज मला या ठिकाणी एवढच सांगायचं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य उभं करत असताना अठरा जा पगड जाती धर्माला सोबत घेऊन एक गाव गाडा उभा केला आजपर्यंत हा गाव गाडा सर्व जाती धर्म अठरा पगड जाती धर्मातले सगळे गावातले एकत्र गुन्हा गोविंदानी नांदत होते बरोबर आहे का नाही दोन वर्षापासून एका व्यक्तीनं एका प्रवृत्तीनं मी समाज म्हणत नाही आणि मराठा समाजामध्ये अंतर पाडलं ते अंतर कुठून पडलं कुठून पडलं आज माझ्या मराठा समाजाला सुद्धा नियम्रपणे हात जोडून माझ्या बंधू भगिनींना सुद्धा हात जोडून विनंती आहे अंतर ओबीसी आणि मराठा समाजात अंतर मिळून पाडत नाही तर तुमच्याशी सुद्धा दगा फटका करतोय उदाहरणाशी सांगतो त्यांनी तरी तेरा कोटी जनतेच्या समोर असे इकडे जालो की खराब फायदा मराठा समाजाचा या ओबीसीत येऊन नाही तर खरा फायदा मराठा समाजाचा सुद्धा ईडब्ल्यू एस मध्ये जाऊन आहे पण या ओबीसीत काय यायचं धनधाटक लोकांना सरपंचा पासून ते राज्याच्या नेतृत्वापर्यंत पोहोचायचं म्हणून हे घुसायचं म्हणतायत हे सगळ्या समाजाची भावना नाही मराठा समाजाची ह्यांना पेटवायचंय पेटून म्हणतो तरी काय कुणी अरे कधी कधी माणूस असण्याची कधी कधी जिवंत असण्याची आणि हे सगळं ऐकून कस सहन करावं याची सुद्धा मनाला भीती वाटते माननीय मुख्यमंत्र्यांची आई माय काय भुजबळ साहेबांचं माझ तर काहीच सोडलं मला तर कधी बसून पारितोच म्हणतो पारितोच म्हणतो भुजबळ साहेबांना म्हणतो पाडितोच पाडितोच आपलं आरक्षण त्याच्या न्यायी हक्कासाठी आणि आपलं ओबीसीचं आरक्षण कुणी हिसकावून घेऊ म्हणून न्यायी हक्कासाठी हा एलगार मोर्चा याच्यात आपलं आणि या महाराष्ट्रात पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य तुम्हा केलेला गावगाडा सुद्धा आपल्याला व्यवस्थित चालवायचा आहे ही सुद्धा जबाबदारी आपण सर्वांनी घेतली माणसात माणूस ठेवला नाही हो मायचान सांगतो लोकसभेच्या अगोदर काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या नीट ऐका आपल्याच बीड जिल्ह्यातलं गाव आहे गावाचं नाव घेत ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या काही भाऊ दोन भाऊ त्याने किती एडे केले होते माणसे भागाचे सख्खे दोन भाऊ दोघांनी पॅनल वाचा एकमेकाच्या विरोधात एका भावाचा पॅनल निवडून आला दुसऱ्याचा पडला सत्ता पक्षात असलेला पंचायत समितीचा काही निधी पंचायत समितीच्या सदस्याकडून त्यानं एका भावाने निवडून आलेल्या ग्रामपंचायतीच्या विकासासाठी नेला आणि त्याचा सख्खा भाव म्हणतोय तू त्याला कसा आणलंस तू एका मायाबाचा आहेस का <laughs> इतका विष पेरा एवढा विष पेरलेला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला या पुरोगामी महाराष्ट्राला या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे का आपल्या आरक्षण हक्काच कोण कसं घेताय त्या बघू आपले पास आपली ताकद भुजबळ साहेब सर्वजण सर्वजण एवढे आला ही अभूतपूर्व ऐतिहासिक सभा आहे आणि ती सभा सुद्धा छत्रपती संभाजी क्रीडा संकुला मध्ये हक्काच्या न्यायाच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणाची लढाई सुरुवात ही छत्रपती संभाजी नगरच्या संभाजी क्रीडा संकुलाच्या इथून होत्या म्हणून मला आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे सांगायच्या माध्यमांना दाखवायच्या मी एका सभेत बोललो की एमपीएससीचा निकाल मागचा काय लागला त्यात ओबीसी टक्केवर चारशे ऐंशी ला कट ऑफ झाला आणि ईडब्ल्यूएस चारशे पंचावन्न ला कट ऑफ झाला ज्या कुलबी म्हणून प्रमाणपत्र आत्यात घेतलं फॉर्म भरलं चारशे ऐंशी मार्क पडले पन्नास पण त्याच गडाने जर ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट घेतलं असत तर पहिल्या पंचवीस मध्ये लागला पुराव्या निश्चित सांगतो पुराव्या निश्चित आणि मला एकदा तुम्ही असे माथे कोणाचे भडकू नका या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात तुम्ही असे कोणाचे माथे भडकू नका खरं काय खोट काय कायदा काय सांगतो आणि मराठा गरीब खऱ्या अर्थानं फायदा कशाचा होतोय हेच आम्ही बोलतोय हेच सर्वजण बोलतोय पण ओबीसी येऊन नाही आता <noise> आम्ही काही बोललो किंवा बोलणार फैसला निकाला ओबीसी आणि ईडब्ल्यू एस रेलवे भर्ती या देशाचा निकाला दीड मिनिट जास्त घेतो फक्त वेळेपेक्षा जास्त आसाममध्ये ओबीसी आणि ईडब्ल्यू एस चा नऊ गुणाचा फरक अहमदाबाद मध्ये ईडब्ल्यू एस आणि ओबीसी मध्ये सहा गुणाचा फरक बिलासपूर मध्ये सत ओबीसी आणि ईडब्ल्यू एस मध्ये दोन गुणाचा फरक आहे बिलासपूरच्या दुसऱ्या डिव्हिजन मध्ये पाच गुणाचा फरक आहे चंदीगड मध्ये सात गुणाचा फरक आहे चिनाई मध्ये अठरा गुणाचा फरक आहे गोरखपूर मध्ये सहा गुणाचा फरक आहे जम्मू श्रीनगर मध्ये सोळा गुणाचा फरक आहे कलकत्ता मध्ये सहा गुणाचा फरक आहे पटे एक टक्क्याचा फरक आहे रांची मध्ये बारा गुणाचा फरक आहे आणि सिलीगुडी मध्ये पाच गुणाचा फरक आहे हा ईडब्ल्यू एस मध्ये आणि ओबीसीतला फरक सांगतो मला सांगा समाजातल्या शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर ईडब्ल्यू एस सिवा दुसरा पर्याय नाही हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं कशाला त्या बिंडो कशा माय माझा डोळा शाबूत आहे ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा चष्मा आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडकण आहे परळीता चष्मेवाला आवडलाय ते घेऊन जा पण जापून दिसल का नाही मला माहिती ओपून का ओपून म्हणजे आपल्याला करायला आपली भाषा <laughs> मग त्यांना जग त्याला वाचत असल आपणच लय वाचायच समजायचं कारण नाही मी तर बाबा हो

मी जसं सांगितलं रात्री दोन वाजता फोन आला मला तसा आपल्याला सुद्धा सांगतो कुणाला घाबरायचं कुणी अंगावर आलं म्हणजे हाक साहेब किती डोकेबाज माणूस म्हणायचा संपला कि आरक्षण चौऱ्याण्णव लाटक्यात चौऱ्याण्णव रद्द करा जीआर तरी धनगराच्या काळाला बांधा दोन अरे काय काळा अरे द्यायचं सांगा न्यायानं हक्काचं मागायचं सांगा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आमचा काही बोलून जमणार नाही काही दिवस माणसं तुम्ही इडे करताल पण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोट आज राहू द्या हे कळणार त्यामुळे आज व्यासपीठावर उपस्थित आम्ही सगळेजण या छत्रपती संभाजी क्रीडा संतुलावर शपथ घेतोय तुम्ही या आपले तंटे बाजूला घ्या आता येणाऱ्या नगरपंचायत नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणूक आहेत समर्थन करण्यासाठी स्टेज वर येतात पण बीड जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी मुळे आला पण यांनी आम्हाला आधीच मत देऊन बसतात तस करू नका मनोहर लांडे झाले तुम्ही कोणी आणला कुणाला काही जणांवर घ्यायची सवय लागलेली घेतले पक्ष निष्ठेसाठी नाही पक्षनिष्ठेसाठी सांगतो आजच्या या सभेतून आपल्या आपल्या गावाला जाताना आपल्या गावात जाताना आपल्याला तो गाव गाडा सुद्धा सांभाळायचा आपल्याला कुणाचा समाजाचा द्वेष नाही करायचा आपला द्वेष आपला राग आपला संताप एक व्यक्ती आणि एक प्रवर्तीला आहे बाकी कुणाला नाही आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती दाखवून देऊ नाही माझी विनंती आहे साहेब आपण मंत्रिमंडळात आहात पडळकर साहेब मी पंकज भाऊ मनोजित भैया आम्ही विधिमंडळात आहोत पण मंत्रिमंडळात एक गोष्ट निश्चित केली पाहिजे कि आपन मागनी की आपण जी मागणी केली आहे सुरुवात मिळवून झाली आहे पुढे महाराष्ट्रात आता या केंद्र सरकारनं तर जात निहाय गणना करायचा निर्णय घेतलाय पण करत असताना महाराष्ट्रानं त्याच्या अगोदर राज्याला सुद्धा करता येत नाही तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबच करून टाकावा हे लवरा तेवढा तेवढा पुन्हा भांडण नको आणि भांडण लावणार आता मुळीच नको म्हणून माझी आपल्याला हात ओढून आरक्षणाच्या साठी स्वतःच जीव दिला त्याला शासनाने मदत केली नोकरी दिली या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं त्या बलिदानाला मोल नाही साहेब आपण आमचे नेते आहात आपल्याला सरकारला सांगावं लागेल की ओबीसीच्या आरक्षणासाठी ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं पाहत्या केली त्यांना सुद्धा पंचवीस लाख रुपयाची मदत आणि नोकरी शासनाने <laughs> म्हणून आज आपण सर्वजण एक झाला आपल्या येलगार मागच्या पोस्टरवर एक फोटो आहे कसलाय आहे